नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन परत एकदा आपल्या सर्वांच्या भेटीला आलेलो आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचं जे महाराष्ट्र सरकारचं जे दिनांक 19 जुलै 2024चं जे GR होतं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि प्रति शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण त्यांना जे सोयाबीन उत्पादक शेतकरी होते, ज्यांनी सोयाबीनचा पीक विमा भरलेला होता, अशा शेतकऱ्यांना प्रति एकर 5000 रुपये याप्रमाणे शासन आता अर्थसहाय्य देणार आहे. तसेच त्या GRमध्ये नेमकं काय शासन निर्णय आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर राज्यातील सन 2023-24च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत, म्हणजे 2 हेक्टरपेक्षा कमी अर्थसहाय्य मंजूर करण्यास मान्यता देण्यात येत आहे. वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये 1548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी अशा एकूण 41,000 सॉरी 41 4194.68 कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. सदरचा खर्च कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादकता वाढ मूल्यासाठी मूल्य साखळी वाढ विशेष कृती योजनांच्या लेखाशीर्ष 240 1B 419 खाली करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या नेमकं योजनेचं उद्दिष्ट काय आहे तो पण आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, राज्यातील सन 2023च्या खरीपातील हंगामासाठी कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 तर 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य अनुश्रेय देण्यात राहील. राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन 2023च्या खरीपामध्ये ई पीक पाहणी ॲपद्वारे पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे, अशा नोंदणीकृत शेतकरी ज्या अर्थसहाय्यकरता पात्र राहतील. ई पीक पाहणी ॲपवर पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य अनुश्रेय राहील. सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभ हस्तांतरणाच्या म्हणजे DBT मार्फतच जे अर्थसहाय्य ते आता जमा करण्यात येणार आहे. सदर योजनेचा फक्त सन 2023च्या खरीपातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मर्यादित राहील. सदरचे अर्थसहाय्य वितरित करण्याची कार्यपद्धती स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या 11 जुलै 2024च्या रोजीच्या बैठकीत मिळालेल्या मान्यतेनुसार व वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक.
228/2024 दिनांक 29 जुलै 2024 नुसार प्राप्त सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचे शासन निर्णय ते महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती सुद्धा आपण बघू शकतो, ज्यामधूनच शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंददायक बातमी असणार आहे. कारण सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य देण्याबाबतचे जे शासनाचे शासन निर्णय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर पीक विमा किंवा शासन निर्णय किंवा पीक विमा संदर्भातील नवीन काही अपडेट आली तर मी सर्वात अगोदर आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून पीक विमा व या संबंधित जी येणारी नवीन माहिती आहे किंवा नवीन शासन निर्णय आहे ती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत मी घेऊन येत राहील. धन्यवाद.